राज्यात दूध भेसळीमुळे कॅन्सरच्या रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. जागतिक आरोग्य संघटनेने याबाबत चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे आता भेसळ करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशाराच नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक बी जी शेखर पाटील यांनी दिलाय. महानिरीक्षक पाटील हे श्रीरामपूर येथे शहर पोलीस ठाणे तसेच उपअधीक्षक कार्यालयाच्या तपासणीसाठी आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. तर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अतिरिक्त पोलीस अधीक्षक स्वाती भोर, उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपुंजे, निरीक्षक हर्षवर्धन गवळी उपस्थित होते. शहर पोलीस ठाण्यातील प्रत्येक कक्षाची महानिरीक्षक पाटील यांनी बारकाईनं पाहणी केली आणि कामकाजाची त्यांनी माहिती घेतली. यावेळी बोलताना विजी शेखर पाटील म्हणाले, राज्यातील दुधाचं उत्पादन आणि एकूण संकलन पाहता मोठी तफावत आहे. उत्पादनापेक्षा संकलन दुपटीनं होतंय, याचा अर्थ दुपटीनं भेसळ होतीये. भेसळखोरांवर कठोर कारवाईचे आदेश देण्यात आले, त्यांच्यावर मोकाची कारवाई करू. नाशिक परिक्षेत्रात नगर जिल्ह्यात मोका आणि एमपीडीच्या सर्वाधिक कारवाया झाल्यात. दरम्यान अहमदनगर जिल्ह्याचे कार्यक्षेत्र मोठं आहे, त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या दृष्टीनं श्रीरामपूर येथे नियंत्रण कक्ष स्थापन व्हावं ही जुनी मागणी आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक कार्यालय सुरू होऊन अनेक वर्ष झाली, मात्र नियंत्रण कक्ष होऊ शकलं नाही. याकडे पत्रकारांनी लक्ष वेधलं असता त्यावर हा विषय सरकार पातळीवरचा आहे, मात्र त्या प्रस्तावाचा पाठपुरावा आपण करू असं देखील बी जी शेखर पाटील यावेळी म्हणाले. Bureau report, news today twenty four, Shrirampur, Ahmednagar.